त्याच्याबद्दल काय अहवाल देणार आहात?
नाही, काय नाही, मी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाला भेटायला गेलो. त्यांच्या काही मागण्या होत्या, त्यातल्या काही मार्ग निघेल. त्यांनी 25 तारखेचा अल्टिमेटम दिलेला आहे. आणि महादेव मुंडे यांच्या कुटुंबियाकडे गेलो आणि त्याच्यानंतर मी तिथले जे राजस्थानी मल्टीस्टेट आहे 300 कोटी रुपये बुडाले. हे ज्ञानराधा राजेश म्हणजे ह्या 5,000 कोटी मराठवाड्यातले बुडालेत. मला वाटतं तुमच्या इकडचे पण काही पैसे बुडाले असतील.
हो,
मराठवाड्यातले 5,000 कोटी रुपये बुडाले, वाशीत पण असतील, सगळीकडचे आहेत.
वाशीतले आहेत आपल्याकडे.
ज्यांच्या जिथं शाखा होत्या तिथं यांचे वाटोळ्याचाच कार्यक्रम केलेला आहे. तर ह्या वाटोळ्याच्या बाबतीत काहीतरी मार्ग काढावा अशा प्रकारची विनंती मुख्यमंत्र्यांना करणार
तुम्ही अण्णा मराठवाड्यातला पीक विमा घोटाळा एक खूप मोठ्या प्रमाणात तुम्ही बाहेर काढला, चर्चा झाली.
आहे ना.
आता त्याची चौकशी कुठल्या टप्प्यावर आहे, काय वाटतं?
हे बघा, मी पत्र दिलेलं आहे, अजून मुख्यमंत्र्यांनी चौकशीचा अधिकारी नेमलेला नाही. मी विनंती केलेली आहे कोणी सेक्रेटरी किंवा एक विभागीय आयुक्त याच्यामध्ये अध्यक्ष नेमावा आणि त्याच्या अध्यक्षतेखाली वेगवेगळ्या विभागाचे अधिकारी घ्यावेत आणि ही चौकशी समिती पूर्ण करावी आणि ती मला वाटतं या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यापर्यंत गठीत होईल.
अण्णा महत्वाचा, अण्णा आपण धाराशिव जिल्ह्यात आहात. धाराशिव जिल्ह्याचं संतोष देशमुख हत्या प्रकरणी कनेक्शन वारंवार आपण सांगताय. काही अधिकारी धाराशिव जिल्ह्यात आहेत, त्या प्रकरणात आपण मुख्यमंत्र्यांच्या कानावरती घातलंय किंवा कुठल्या पोलीस प्रशासनाला कळवलंय का? कोण लोक आहेत ती?
हा, इथले जे वाशीचे लोक आहेत त्यांचे नावं पुढे आलेली आहेत, त्या अधिकाऱ्यांनी मदत केलेली आहे. कारण ते सांगतात जंगलातून आरोपी पळून गेले, जंगलातून आरोपी पळून गेलेले नाहीत. वाशी गावापासून चालत चालत ते गेले आणि तुमच्या वाशीच्या पोलीस स्टेशनमधल्या वाशीलाच एका येडशीला आहे, वाशीला वाशी पोलीस स्टेशनमधल्या काही अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी यांना फरार होण्यासाठी सुद्धा मदत केली.
वाशी वाशी वाशी.
त्याच्यामुळं त्यांची मागणी तीच आहे. बिक्कड हा नितीन बिक्कड तुमचा हा ह्यातला आरोपीच आहे. तर ह्या सगळ्यांची चौकशी होऊन यांच्यावरती स्वतंत्र मोका लागावा किंवा यांना सह आरोपी करावं अशी सगळ्यांची मागणी आहे.
अण्णा, एक शेवटचा प्रश्न आहे. कोल्हापूरचा आज मराठा समाजाचं अधिवेशन होतंय, मनोज जरांगेंना डावलून ते मराठा समाजाचं आरक्षण प्रश्न अधिवेशन घेते, कसं पाहता त्या अधिवेशनाकडे? त्या जरांगेंना सहभागी करून
नाही नाही, असं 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 काही नसेल, मला नाही वाटत. कोल्हापूर जिल्हा ते जिल्ह्यापुरतं अधिवेशन असेल, जिल्ह्यापुरतं अधिवेशनापुरतं मनोजदादांना नाही बोलवलं असा ह्याचा असा गैरअर्थ काढू नका. ते त्यांच्या डिस्ट्रिक्टपुरतं असेल, जिल्ह्यापुरतं केलं असेल. जर राज्यापुरतं असेल तिथं कुठं डावललं तर बोला ना, हे गैर आहे असं माझं मत आहे.
अण्णा मनोज जरांगे म्हणतात की अण्णावर माझा जीव होता. प्रत्येक वेळेस त्यांच्या बोलण्यातून हा शब्द येतो, पण त्यांनी मुंडेंना भेटायला नाही पाहिजे होतं असं त्यांची भूमिका आहे.
हे बघा, मी ते मराठा समाजाचं दैवत आहे आणि दैवतावर मी काहीही बोलणार नाही.
आणि भेटणार नाही असं सांगतायत तुम्हाला.
त्यांनी काही जरी बोलले तर मी त्यांच्यावर काही बोलणार नाही. हे पहिल्या दिवसापासून आहे.
पहिल्या दिवसापासून तुम्ही ती भूमिका मांडताय, मात्र मनोज जरांगेंना भेटण्यासाठी तुम्ही स्वतः जाणार आहेत का? काही बोलणं झालंय?
मी ते दैवत.